हॅलो.
हॅलो.
नमस्कार मॅडम, मी गोविंद मस्के बोलतोय, वंचित आघाडी शहराध्यक्ष अंबाजोगाई.
काय?
गोविंद मस्के बोलतोय म्हटलं मी.
हां, बोला.
हे आपले SRTR हॉस्पिटलमध्ये जे सध्या भरतीचे इंटरव्ह्यू आहे ते आपण रेणापूरला घेत आहात ना?
हां.
ते तुम्हाला घेण्याचे अधिकार कोणी दिलेत?
एक मिनिट तुमचा.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
गोविंद मस्के बोलतोय, वंचित आघाडी शहर अध्यक्ष अंबाजोगाईवरून. गोविंद मस्के बोलतोय म्हटलं, आवाज येत नाही?
आवाज आला तर तुम्ही.
आवाज येतोय का? हॅलो.
हॅलो.
आवाज येतोय का म्हटलं?
हां, बोला. हां.
हा, गोविंद मस्के बोलतोय म्हणलं, शहराध्यक्ष अंबाजोगाई, वंचित बहुजन आघाडी. हे SRTR हॉस्पिटलमध्ये जे काय आता भरती आहे, कंत्राटी भरती, याच्या विद्यार्थ्याचे इंटरव्ह्यू SRT हॉस्पिटलच्या आवारात घेण्याच्या ऐवजी लातूर जिल्ह्यामध्ये घेण्याची तुम्हाला कोणी परवानगी दिली किंवा कोणी आदेश दिला? विद्यार्थ्यांची बेरोजगार विद्यार्थ्यांची पिळवणूक अशी लावली, त्यांची आर्थिक
कंपनीने दिला आम्हाला. कंपनी दिलाय साहेब, ती कंपनीला बोलू शकतो. कंपनी नंबर आहे तुम्हाला पाठवून मी.
नाही नाही, कंपनी, तुमच्या कंपनीचं काय चाललंय तिकडे बाहेर घेऊन कसले व्यवहार चाललेत, काय चाललेत, याबाबत आम्ही अधिकृत कलेक्टरला, आयुक्ताला, मुख्यमंत्र्यांना तक्रार देणार आहेत आणि तुमचं टेंडर रद्द कसं होणार नाही ह्याची बघतो आम्ही, काळजी घेतो.
चालतंय साहेब,
तुम्ही विद्यार्थ्यांची पिळवणूक लावली का जाणून बुजून?
ठीक आहे साहेब, चालतंय. चालतंय साहेब, चालतंय. हो.
हां, ठीक आहे.
हं.
तुला.